नमस्कार अमरावतीकरांनो चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत थ्री बी एच के असं एक प्रशस्त घर या घरामध्ये खाली तीन रूम आणि वरती दोन रूम असं दोन मजली थ्री बी एच के प्रशस्त एक घर एकोणपन्नास लाख रुपयेमध्ये आपल्या मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे तर बघूया हे घर कशा प्रकारे आहे तर आतमध्ये जाऊन बघू शकता बाहेरचा या घराचं एलिव्हेशन जवळपास या घराचा सतरा ते अठरा चा फ्रंट आहे आणि जवळपास पन्नास फुटाची डिप्ट आहे म्हणजे हजार स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये या घराचं बांधकाम झालं आहे तर या हॉलमध्ये आले असता आपल्याला वरती पी ओ पी दिसेल बघू शकता पी ओ पीमध्ये कलर युक्त लाईट बसवलेले आहे प्रत्येक रूममध्ये या घरामध्ये आपल्याला पी ओ पी पाहायला मिळेल आणि बघू शकता तुम्ही हॉलमध्ये टी व्ही पॅनल पण केलेला आहे वरती छान अशी यू पी आहे आणि वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहे त्या पायऱ्या पण आपल्याला या हॉलमधूनच पाहायला मिळेल बघू शकता हॉललाच लागून किचन आहे आणि ज्या पायऱ्या आहे हॉलमध्ये वरती जाण्यासाठी त्याला स्टील फ्रेम पण बसवलेली आहे किचन आहे जे की हॉलला अटॅच आहे बघू शकता तुम्ही किचन या किचन मध्ये किचन ड्रॉल्या वरती किचनच्या किचन पाहायला मिळते बघू शकता किचन वाट्यावरती असलेल्या किचन रॅखा किचनला आणि हॉलला लागून आहे हे बाथरूम ज्यामध्ये साधारण पद्धतीचा संडास आणि वेस्टर्न पद्धतीचा संडास आहे बघू शकता हा वेस्टर्न पद्धतीचा आहे आणि हा साधारण पद्धतीचा भारतीय पद्धतीचा आणि बाजूलाच बेसिन आहे जे की आपल्याला पाहायला मिळते आता वरतं जाऊन बघूया दोन बेडरूम कशा प्रकारे आहेत वरून सिलिंग या प्रकारे दिसते ह्या बाहेर आहे हॉलमधून ज्या की वरती जाण्यासाठी आहे बघू शकता सीलिंग खूप छान पी ऊ पी गेलेली आहे जवळपास पूर्ण घराला आपल्याला या ठिकाणी पी ओ पी पाहायला मिळेल वरच बेडरूम आहे मास्टर बेडरूम आहे या बेडरूम आपल्याला संडास बाथरूम अटॅच पाहायला मिळेल ही मागची बाल्कनी आहे खूप मोठीशी बाल्कनी आहे बघू शकता आणि बाल्कनीला लागून बेडरूम आहे या बेडरूममध्ये यू पी आहे सोबतच संडास बाथरूम अटॅच आहे दोन बेडरूम अशा प्रकारे या ठिकाणी वरती पाहायला मिळेल जे की फ्रंटला एक बेडरूम आहे हे बेडरूम फ्रंटला आहे बघू शकता यामध्ये संडास बाथरूम पण आहे आणि हॉलमध्ये पी यू पी लाईट युक्त बनवलेली आहे बघा वेस्टर्न पद्धतीचा संडास आहे बघूया हा बघा अशा प्रकारे संडास आहे या ठिकाणी आणि हा हॉल टाईप बेडरूम आहे जो की आपल्याला या घरात मिळत आहे या घराचं लोकेशन मंगलधाम परिसर आहे हे घर थ्री बी एच के आहे आणि या घराची किंमत एकोणपन्नास लाख रुपये इतकी ठेवली आहे ज्यांना कोणाला हे घर आवडलं असेल किंवा मंगलधाम परिसरमध्ये हे घर विकत घ्यायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधावा आमचा संपर्क नंबर